हाय हॅलो सगळ्यांना, प्रथम सगळ्यांना नमस्कार. आज आपण मस्त दामट्याचे लाडू बनवणार आहेत. त्यासाठी लागणार साहित्य, इथे मी एक किलो बेसन घेतली, इथे एक किलो साखर घेतली, बदाम घेतलेत, काजू घेतलेत अर्धा वाटी, विलायची घेतली आणि इथं मनुके घेतलेत आणि एक ग्लास पाणी घेतले. आता मस्त आपण इथं बेसन चाळून घ्यायचं, सगळ्या म्हणजे गुठळ्या मोडून घ्यायच्या. इथं मी आता सगळं बेसन मी चाळून घेते. खूप छान लागते, एकदा नक्की करून बघा दामट्याचे लाडू, जुने परंपरा पद्धतीने केलेले आहेत. कुणी शेवेचे हे जे बनवतात, आमच्या इकडे फेमस आहेत दामट्याचे लाडू. बघू शकता इथं मी आता सगळं एक किलो बेसन पीठ सगळं चाळून घेतलं आहे. आणि आता आपल्याला थोडं थोडं पाणी करत मळायचं, एकदम जास्त पाणी ओतायचं नाही. हे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, लय पातळ करायचं नाही. ह्याच्या आपल्याला आता मस्त अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या छोट्या छोट्या, त्यामुळे ह्याला घट्टच मळून घ्यायचं. लय पण पातळ नाही, लय पण घट्ट नाही, मीडियम साईजमध्ये मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी करत करत घ्यायचं, कारण का पेस बेसन पिठात थोडंसं पाणी जास्त झालं तर ते पातळ होऊ शकतं. इथं मी आता मस्तपैकी छानपैकी आता मळून घेतले, बघू शकता इथं घट्ट गोळा मळला आहे आपण. आता ह्याच्या थोड्या ले थोड्या थोड्या गोळं करायचे आणि मस्त आपण हे जे पारी लाटून घ्यायची, छोट्या छोट्या पुऱ्या मांडल्या तरी चालतंय. ते चांगलं आपलं मळून झाले. इथं मी तेल तापाय ठेवते, तोपर्यंत आपलं तेल गरम होईल. इथं तेल टाकून घेतले मी आता, तोपर्यंत आपण इथं पुऱ्या लाटून घेऊ. छोट्या छोट्याच करून घ्यायच्या, लय मोठ्या मोठ्या नाहीत लाटायच्या. छोटाच गोळा घ्यायचा, खूप मोठा घेऊ गोळा घ्यायचा नाही. एवढीच लाटून घ्यायची पुरी, खूप मोठी नाही करायची. बघू शकता इथं मी लय पण जाड नाही ठेवायची, मध्यम करून घ्यायची. बघू शकता इथं इथं मी आता सगळ्या पुऱ्या लाटून घेते पटापट, तोपर्यंत आपलं ताल तेल गरम होतंय. इथं मी हिरा बेसन घेतलंय, तुम्ही घरगुती पण घेऊ शकता, डाळ दळून आणून पण. इथं आपल्या सगळ्या आता पुऱ्या लाटून झाले, तर तेल पण आपलं छान तापले. थोडीशी गोळी सोडून बघायची, मग त्या प कळतं आपल्याला किती गरम झाले तेल. छान आता इथं तेल गरम झाले आपलं, बघू शकता.
ले पण कडक पुरी नाही करायची, थोडासा ब्राऊन कलर आला की काढून घ्यायची. तिथे बघू शकता मस्त आता आपली पुरी टम्म फुगली आणि छान आपली भाजून पण झाली आहे. बघू शकता इथं आता चांगलं तेल निथळून आपण काढून घेऊ त्याला. आता सगळ्याच पु पुऱ्या आपण तळून घेऊया. पुरी टाकली की गॅस स्लो करायचा, फुल नाही करायचा, करपू पण शकतं, तेलाला जास्त ताव आलेला असतो. स्लो गॅसवर आपण भाजू शकतो, त्याला तळू शकतो. इथं बघू शकता आपली मस्त आता पुऱ्या सगळ्या झाल्या तळून. स्किप न करता बघत राहा. इथं आपल्या सगळ्या आता पुऱ्या आहेत ना तळून झाल्या, बघू शकता. आता थंड झा झाल्या ना थोड्याशा नॉर्मल की आपण ह्याचा चुरा करून घेणार आहोत. बघू शकता इथं आता मस्त मी इथं चुरा बनवून घेतला आहे. आणि मिक्सरच्या भांड्यात आपण थोडं थोडं टाकून एकदम बारीक करून घेणार आहोत. लय पण नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून एकदम बारीक करायचं. आता बघू शकता असा मी चुरा करून घेतला. आता सगळं मी चुरा करून घेते. इथं आपला सगळा आता मस्त चुरा करून झालेला आहे, बघू शकता इथं आता. आता आपण हे मोजून घेणार आहे. आता किती, हे एक किलोचा डबा आहे आपल्या कुकरचा. आता हा किती डबे भरते ते बघू. तर एक झाला आता आपला, दोन झाले. आणि इथं आपले कुकरचे तीन डबे झालेले आहेत. त्यासाठी आपण दीड किलो साखर वापरणार आहोत. एक सा एक किलो साखर ते तीन डब्यासाठी आपण दीड किलो साखर वापरणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथं आपले बरोबर तीन डबे भरलेले आहेत. त्यासाठी आपण आता इथं दीड किलो साखर घेणार आहोत.
बरोबर एक डबा आणि त्याच्यानंतर अर्धा डबा, बरोबर एकदम परफेक्ट साखर तिथं पाक होतो. चला तर मग पाक करून घेऊया. पातेलं ठेवलं मी आता. इथं दीड किलो साखर टाकून घेतली. त्यासाठी आपण ह्याला आता दीड दीड तांब्या पाणी ओतून घेणार आहोत. म्हणजे बरोबर त्यातलं सगळं पाणी आटून आटून त्यातलं पाणी सगळं कमी होतं पाक होत आल्यावर. मग बरोबर आपली एक किलोचा पाक होतो. पाणी सगळं त्यातलं ही कमी झालं. तोपर्यंत आपण इथं काजू ते कट करून घेऊ टाकायला. काजू, बदाम, वेलची पावडर करून घेऊ. तोपर्यंत पाक होतोय आपला. चला तर मग पुढे बघत राहा.
इथं बघू शकता आपला परफेक्ट एकदम चांगला छानपैकी पाक झालेला आहे. आता हे थंड चांगलं होऊन द्यायचं एक दोन तास तरी म्हणलं तरी, लगेच काय लाडू बांधायचे नाही. तर जसं ते गार गार होईल ना तसं ते आट आटरत येतं मिश्रण. आता असं ठेवू आपण ह्याला एक दोन तास. एक दोन तासाने आपण ह्याला बांधायला घेऊ. आता इथं आपलं थंड चांगलं मस्त झालेलं आहे. तिथं आपण गाईचं साजूक तूप टाकणार आहोत दोन चमचे, मग वास छान येतो. चला तर मग आता पुढं बघत राहा.